सद्गुरु तुकोबारायांना आई वडिलांना धन्यवाद, धन्यता दिली, पण पहिली आईला धन्यता दिली, दुसऱ्याला बापाला धन्यता दिली. आपुलिया हिता जो असे जागता, जो हिताविषय जागृत आहे, धन्य माता पिता तयाच्या. अगोदर माता आणि नंतर पिता. दुसऱ्या चरणात सुद्धा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. अगोदर कन्येला प्राधान्य दिलं, नंतर पुत्राला प्राधान्य दिलं. असं का बरं? तुकोबारायला माहिती होतं. ऐका, या जगामध्ये स्त्री ही महत्वाची आहे. का महत्वाची आहे? ज्या ज्या वेळेस या जगावर संकट आलं त्या त्या वेळेस या स्त्रीनं बांगड्या मागं सारलेल्या आहेत आणि या जगाला संकटातून बाहेर काढलेलं आहे. म्हणून या जगामध्ये स्त्री ही महत्वाची आहे. ऐका हा. आणि ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे, वामन भाऊ भगवान बाबा सारखे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे रत्न या भूमीला देण्यासाठी सुद्धा या जगामध्ये स्त्री महत्वाची आहे, स्त्री महत्वाची आहे. म्हणून ऐका, स्त्रीला पहिलं प्राधान्य दिलं, बापाला दुसरं प्राधान्य दिलं. आता ऐका बरं का, तुमच्यातून अश्रू येतील. बापाला दुसरं स्थान का दिलं बरं? हा, आईचं जेवढं महत्व आहे आयुष्यामध्ये तेवढं बापाचं महत्व नाही का? जर बापाचं महत्व आहे तर दोनही जागेवर तुकोबारायांनी आईलाच, स्त्रीलाच का प्राधान्य दिलं, बापाला दुसरं प्राधान्य का दिलं? मी सांगेल, ऐका. माऊली महाराज आणि अश्रूभाऊंचे दोनही चिरंजीव, मला सांगायचं आहे बरं का, आज अश्रूभाऊ गेले या कुटुंबातले म्हणजे एक मायेचा सागर आटला महाराज. ऐका ना, मायेचा सागर आटला. प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी येईल बरं का, तुमच्या पाणी येईल. लक्ष देऊन ऐका बरं का, फक्त ऐका. अश्रूभाऊ गेले म्हणजे एका बहिणीचा भाऊ गेला, स्त्रीचा पती गेला, मुलांचा बाप गेला, पुतण्याचा चुलता गेला, नातवाचा आजोबा गेला. ऐका ना, ती माया पुन्हा पैसे देऊनही विकत भेटू शकत नाही. मला सांगायचंय, आज दोनही चिरंजीव त्यांचे इथं बसलेले आहेत. दादा, तुम्ही याच्यानंतर बापाच्या नंतर करोडो रुपये तुम्ही कमवून आणू शकता, लाखो रुपये तुम्ही कमवून आणू शकता, पण त्या बापाच्या शाबासकीत जो आनंद आहे ना, तो आनंद तुम्ही विकत घेऊ शकत नाही. त्या बापाचं प्रेम विकत घेऊ शकत नाहीत. मी सांगेल तुम्हाला, अनेक महिलांचे डोळे भरून आले. त्या बापाची किंमत काय असते?
ज्याचा बाप गेला त्याला विचारा, भावाची किंमत काय असते आयुष्यात. ज्याचा आयुष्यातला भाऊ गेला त्याला विचारा. अरे पतीची किंमत काय असते आयुष्यात, ज्या पत्नीचा पती गेला त्या पत्नीला विचारा पतीची किंमत काय असते. आणि ऐका ना, करतं धरतं पोटचं लेकरू गेल्याच्या नंतर त्या लेकराची काय किंमत असते, ज्या मायबापाच्या आयुष्यातलं लेकरू गेलं त्या मायबापाला विचारा. असे हे अश्रुभाऊ, हा घुगे परिवार यांच्या प्रेमापासून वंचित झाला. अरे ऐका ना, माझ्या लेकराचं चांगलं व्हावं, माझ्या मुलीला चांगलं स्थळ मिळावं म्हणून चुली पुढं बसून रडणारी आई सगळ्या घराला दिसते, सगळ्या घराला दिसते. पण ऐका ना, आयुष्यभर माझ्या घरानं सुखामध्ये जगावं, आनंदामध्ये जगावं, आयुष्यभर माझ्या घरानं आनंदामध्ये खावं, आनंदामध्ये झोपावं, सगळ्या घराच्या आयुष्यभराची काळजी करणारा बाप मात्र कोणाला दिसत नाही. साने गुरुजी आले, श्यामची आई लिहिली, श्यामचा बाप नाही लिहिला. अनेक लेखक आले, दिग्दर्शक आले, ऐका बर का, सगळे आले, आईचं महत्व सांगितलं रे, पण तो बापाचं महत्व नाही सांगितलं. बाप रांगवला, बाप दाखवला, पण कसा दाखवला? रागवणारा दाखला, बाप चिडवणारा दाखला, बाप हाणणारा दाखवला, बाप मारणारा दाखवला. मला सांगा ना दादा, त्या बापाचा जन्म फक्त हाणायसाठी, मारण्यासाठी, चिडण्यासाठी झालेला असतो का हो? झालेला असतो का हो? नाही ना. ऐका ना, डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर डॉक्टर आपल्याला सुई देतो ना मावशी, आजारातून बरं व्हावं म्हणून. मग आपण त्या डॉक्टरला प्रतिकार करून काही वाईट शब्द बोलतो का हो? नाही ना बोलत. तसं बाप जरी घरातल्या लेकरांसाठी, बायकोसाठी, मायबापासाठी तो करता माणूस जर दोन शब्द वाईट बोलला ना, त्याचे दोन शब्द तुमच्या घरातल्या अधोगतीला नष्ट करण्यासाठी असतात. म्हणून त्या बापाच्या शब्दाचं वाईट वाटू देऊ नका, नका वाटू वाईट. ऐका ना, ही म्हातारी माणसं बसलेली आहेत ना महाराज, लेकरासाठी आयुष्यात काय कष्ट करावं लागतं, काय लोकांचे बांध झिजावे लागतात, काय लोकांचे शिव्या आणि शाप अंगावर घ्यावा लागतात. ह्या म्हाताऱ्या माणसाला विचारा रे, म्हाताऱ्या माणसाला विचारा, सांगा ना, म्हातारा माणूस गेल्याच्या नंतर प्रपंच काय अंगा खांद्यावर बांधून नेतोय का महाराज? म्हणून ऐका ना, त्या बापाची किंमत करा रे. त्या बापामध्ये देव पाहायला शिका, आईमध्ये देव पाहायला शिका. त्या विटेवरचा देव तुमच्या पाया पडायला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माय बापातला देव पाहायला शिका. ऐका बर का, मी सांगत असतो भाऊ, बापाची सगळ्यात जास्त किंमत त्यांना विचारा, ती पलीकडची पार्टी. ऐका, जोपर्यंत आई आणि बाप नावाचा राजा माणूस घरात आहे ना, तोपर्यंत महिलेला हक्काचा उंबरा आहे. ज्या दिवशी माय गेली आणि ज्या दिवशी बाप गेला त्या दिवशी या महिलेच्या आयुष्यातला, पुरीच्या आयुष्यातला हक्काचा उंबरा संपला. त्या दिवशी तिच्या आयुष्यातला सुखाचा सागर आटला. अरे जोपर्यंत फाटक्या कपड्यातला का होईना बाप नावाचा राजा माणूस घरात बसलेला आहे तोपर्यंत गावातल्या कोणत्याही माणसाची त्या घराकडे वाईट दृष्टिकोनातून पाहण्याची नजर सुद्धा तिकडे होत नाही. पण ज्या दिवशी घरातला बाप गेला त्या दिवशी ते घर कोटी रुपयाचे जरी असलं ना, ते घर हे शून्य आहे, शून्य. फाटक्या कपड्यातला का होईना बाप दारात बसलेला असावा, फाटक्या कपड्यातला का होईना माय दारात बसलेली असावा, का असावा? अरे ऐका ना, आपलं लेकरू मोटरसायकलवर बसून बाहेर निघलंय प्रवासाला, एका कडीला बाप बसलेला आहे वट्यावर दाराच्या, एका कडीला माय बसलेली आहे. ती माय आणि तो म्हातारा बाप जोपर्यंत नजर पुरते तोपर्यंत त्या लेकराच्या मोटरसायकलीकडे बघतायत आणि त्या देवाला हात जोडतायत, ए देवा, माझा लेक, माझं लेकरू जसं हसत गेलंय ना गाडीवर तसंच हसत वापस येऊ दे. त्यासाठी ते देवाकडे हात जोडतात. मी सांगू दादा, या जगाच्या पाठीवर फक्त आपल्या लेकरासाठी आनंद आणि सुख मागणारे फक्त दोनच व्यक्ती, ती आई आपली, आपली आई आणि तो आपला बाप. ऐका, तिसरं कोणी नाही, तिसरं कोणी नाही. म्हणून ऐका ना, अश्रू भाऊ गेले, हे कुटुंब फार मोठं होईल, पण त्यांची माया वापस आणू शकत नाही, नाही आणू शकत महाराज. मी सांगत असतो मावशी, अरे बाप जर तुम्हाला खरा तपासून पाहायचा असेल ना बाबा, तरुण पोरानं मुलीनं ऐकावं, आपल्या अंगावरची जीन्स पॅन्ट बघा रे आणि त्या बापाचं धोतर पहा रे. त्या बापाच्या धोतराला दोन चार ठेगळं तुम्हाला दिसतील मारलेले. आणि खरं सांगू, त्या बापामध्ये एवढी ताकद आहे रे, खिशात पैसे आहेत स्वतःला नवं धोतर आणण्यासाठी, पण तो बाप नवं धोतर नाही घेत. का? एवढ्याच पैशामध्ये माझ्या घरचा 8 दिवस प्रपंच चालल. हा, अरे ऐका ना, त्या बापाची परीक्षा घ्यायची ना, तुमच्या अंगातला तो लक्स कोजीचा नवीन बनेल पहा आणि बापाच्या अंगातली ती बंडी पहा, कुठंतरी 5-6 ठेगळं पडलेले दिसतील. बापाच्या खिशात पैसे आहेत बरं का नवी बंडी घेण्यासाठी, पण नाही घेत बाप. का? माझ्या लेकराच्या शिक्षणाला खर्च लागेल, माझ्या बंडीच्या जागेवर त्याची पुस्तकं येतील, तो बाप नाही घेत बंडी. मग ऐका ना, त्या बापाची परीक्षा पाहिजे ना. अरे एखाद्या दिवशी जर तो बाप घरामध्ये झोपलेला असेल ना, त्या बापाच्या डोक्याखालची उशी घ्या, ती उशी ओली लागेल. का ओली लागेल? सगळ्या घराचं दुःख झालेलं असतं, कुटुंबाचं दुःख झालेलं असतं, तो बाप घरापुढं रडत नाही. का? त्या बापाला माहिती आहे, मी जर माझ्या घरच्या समोर रडलो ना रे, ऐका ना मावशी, ज्याची आई गेली रे, तुम्हाला सुद्धा सांगतो, आणि ज्याचा बाप गेला ना त्या बापाचा चेहरा असा डोळ्यासमोर ठेवा रे, त्या डोळ्यासमोर ठेवा. कधीतरी त्या बापानं डोक्यावरून हात फिरवला असेल ना, त्या बापाचा डोक्यावरून हात फिरवलेला डोळ्यासमोर ठेवा.
त्या आईनं कुशीत घेतलं असेल ना, त्या आईनं कुशीत घेतलेले दिवस डोळ्यासमोर आणा. त्या बापानं तुमच्यासाठी लोकांचे शिव्या आणि शाप घेतले असतील ना, त्या बापाचे शिव्या आणि शाप कोणासाठी हे लक्षात आणा. 2 मिनिटात तुमच्या डोळ्यात अश्रू उभे राहतील. मामा ऐका ना, ती उशी ओली लागेल का? तो बाप घरच्या समोर रडून त्याच्या वेदना नाही दाखवू शकत. त्याला माहितीये मी रात्रभर घरात रडत बसेल, पण माझ्या डोळ्यातले अश्रू पाहिल्याच्या नंतर माझ्या पत्नीच्या डोळ्यात अश्रू येतील. माझ्या पत्नीच्या डोळ्यात अश्रू नाही पाहू शकत. माझ्या डोळ्यातले अश्रू पाहिल्याच्या नंतर माझी म्हातारी माय, माझा म्हातारा बाप, माझी लेक, माझा मुलगा रडेल. त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहण्यासाठी देवानं मला हा जन्म दिलेला आहे. नाही म्हणून तो बाप घरासमोर रडत नाही बरं का. एकटा रडतोय, रात्र रात्र एकटा रडतोय. माझी महाराष्ट्रभर ती कविता गाजते बरं का. एक बाबा महाराष्ट्रभर त्या कवितेमुळेच मला वाटतं तुमच्या पुढं कीर्तन करण्याचा योग आलाय. खूप गोड आहे बरं का. दोन तो बाप घरासाठी काय असतो बरं का बाबा.
आयुष्यभर नशिबाशी झटला, तेव्हा माझा बाप मला डोंगरावानी वाटला.
त्या बापाच्या आयुष्यातले कष्ट बघा बरं का. हा, बापाच्या आयुष्यात किती कष्ट करतो, काबाड कष्ट. हा, त्याच्या कष्टाला जोड नाही महाराज, त्याच्या कष्टाला जोड नाही बरं का.
काळ आयुष्यात घाम जिरवत राहिला, नेहमी पोटावरती हात फिरवत राहिला.
कष्ट करताना कितीही भूक लागू द्या, तो लवकर पोटाला जेवण करत नाही. का? अजून थोडं खत पेरायचं राहिले, पाऊस आला तर खत पेरणं होणार नाही. काय त्या बापाची माया. का भूक लागली ना जेवता येईल 2 तासांनी. लेकरं शिकत येत, लेकरांना खर्च लागतोय. पाऊस आला तर पुन्हा फवारणी व्हायची नाही, 2 तासांनी जेवतो. भूक लागलेली असली ना तरी तो बाप फवारतोय अजून तासभर, नाही जेवण करत. आणि जेवायला बसल्याच्या नंतर त्या भाकरीच्या फडक्यात जर एकच भाकर निघली ना, अर्धी भाकर बायकोला चारतय, अर्धी भाकर लेकराला चारतय आणि 2 गालास पाणी पिऊन पुन्हा उठतय, पुन्हा शेतात काम करतय. याला बापाचं काळीज म्हणायचं, बापाचं काळीज.
काळ आयुष्यात घाम जिरवत राहिला, नेहमी पोटावरती हात फिरवत राहिला. तुटलेल्या चपला घाली सुतळी बांधून या, आहो सुतळी बांधून या.
भुकेचा बांध त्याचा कधी नाही फुटला, तेव्हा माझा बाप मला डोंगरा वाणी वाटला.
म्हणून त्या बापातला ज्याला देव दिसला ना, त्याला देवळातल्या देवापुढं झुकायचीच गरज नाही. आयुष्यात काही कमी पडणार नाही. बाप हा घरासाठी काय असतो ऐका बरं का.
बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब.
बाप घरासाठी काय असतो ऐका ना.
बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया, तेव्हा कोसळते घर, कोसळते घर, कोसळते घर.
आज हा घुगे परिवार त्या बापाच्या मायेपासून हे घर कोसळलेलं आहे. ऐका, बाप सगळ्या घराचं दुःख अंगावर घेतो. बाप घरासाठी काय असतो ऐका.
बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, घर झोपते खुशाल.
याला बापाची माया म्हणायचं. ऐका, बापाची माया काय असते ना, त्यांना विचारा. अरे ऐका ना, मुलीचं लग्न ठरतं भाऊ, मुलीचं लग्न ठरतं आणि बाप पोरीला जाऊन विचारतोय, हे ताई, कोणत्या कंपनीचा टीव्ही पाहिजे ताई, कोणत्या कंपनीचा कूलर पाहिजे ताई, कोणत्या कंपनीचा फ्रीज पाहिजे ताई? ती पोरगी म्हणते, बाबा मला अत्यंत गरीबातल्या घरी द्या, मी कष्ट करून माझा प्रपंच भागवेल बाबा. पण ऐका ना, माझ्या लग्नाला वायफट खर्च करून तुम्ही कर्ज बाजारी होऊन तुम्हाला त्रास करून घेऊ नका बाबा. हे फक्त मुलगी म्हणू शकते बापासाठी. ऐका, मुलगी म्हणून ऐका बरं का. त्या पुरीचं लग्न येतं माता माऊल्यांना तुमच्यासाठी. गच्च मंडप भरलेला आहे. त्या पोरीचा बाप आपल्या वैर्याच्या सुद्धा पायावर डोकं टेकतोय. का डोकं टेकतोय? पाटील ऐका बर का, 10 वर्षापासून तुमचं आणि माझं वैरी आहे, पण आज माझं आणि तुमचं वैरी सोडून द्या. का? माझा पोटचा गोळा 18 वर्ष सांभाळलंय माझं लेकरू, 18 वर्ष सांभाळून आज माझं लेकरू परक्याच्या घरी चाललंय पाटील. ऐका ना पाटील, तुमच्या पायावर झुकतो पाटील, डोकं ठेवतो पायावर पाटील, सगळं आपलं काय द्वैत असेल ते बाजूला काढा पाटील आणि माझ्या लेकराला आशीर्वाद द्या पाटील. लेकरासाठी वैर्याच्या सुद्धा पायावर झुकतो, त्याला बाप म्हणायचं, त्याला बाप म्हणायचं. लांबचे पाहुणे लांब गेले, जवळचे पाहुणे थांबलेले, असा मंडप सुटलेला, टेम्पो भांड्यानं लोड होत आहे. पोरगी आईच्या गळ्यात पडते, आईला म्हणते, आई कागं लग्न करून दिलं माझं. ती माय म्हणते, हे बघा इथं ज्यांनी ज्यांनी आपली लेक वाटा लावली ना ते डोळ्यासमोर ठेवा गाड्या महाराज. काय ते दुःख असतं ना बापाचं, बास. कितीही कडक काळजाचा बाप असू द्या महाराज, कितीही, काही काही वेळेस पुत्राच्या मृत्यूनं सुद्धा बाप रडणार नाही, पण लेक वाट लावताना बाप रडला नाही असा तुम्हाला जगात माणूस दिसणार नाही, जगात नाही दिसणार. का? पहिलं स्थानच त्याच्यामुळं दिलंय. ती माया आणि ते प्रेम आहे ना, नाही भेटू शकत. अगं आई का लग्न करून दिलं आई? अगं आई ऐक ना आई, अगं आई ऐक ना, होते ना ग तुझ्याजवळ लाडानं वेणी घालायचीस माय, अगं लाडानं भांडे घासायला शिकवायचीस माय, अगं आई लाडानं मला स्वयंपाक करायला शिकवायचीस, पण अगं आई सासरी गेल्यावर हे प्रेम मिळेल का ग मला माय? सासूकडून प्रेम मिळेल का ग? का लग्न करून दिलं र? पोरगी कशी तरी सटकली, भावाच्या गळ्यात पडली. दाद्या आतापर्यंत हक्कानं तुला रक्षाबंधनाच्या दिवशीच राखी बांधली, पण आता रक्षाबंधनाच्या दिवशी तुझ्याकडे येणं होईल, हा माझा अधिकार संपला बाळ्या बरं का. का बाळ्या आज परक्याची धारी, बाप दिसत नाही. बाप असा त्या मंडपाच्या लांब एका बल्लीला डोकं टेकलं, असं दोन्ही पायाच्या खाली मुंडकं घालून रडतो. पळत जाते ती पोरगी, बापाच्या गळ्यात कडकन मिठी मारते, बाबा ऐका ना बाबा, का हो मला परक्याचं करून दिलं? हा? सांग आई मला
सांगा बाबा मला लग्न करून दिले का दुसऱ्या गावाला?
बाबा का मला लग्न करून दिलं हो बाबा? तो बाप म्हणायचं, हे ताई, अगं दिवसभर शेतातून काम करून यायचो, हात पाय दुखायचे, अशक्तपणा यायचा ग तायडे, पण घरी आल्यावर बाजावर बसल्याच्या नंतर तायडे तू ग्लास भरून पाणी भरून द्यायचीस आणि बाबा आलात म्हणून डोक्यावरून हात फिरवायचीस, एका क्षणात माझा थकवा दूर व्हायचा ग पुरी. काय ते बापाचं आणि पुरीच्या प्रेमाला महाराज ते आकाशाचा कागद केला आणि समुद्राची शाही केली ना, तरी बापाचं आणि लेकीचं प्रेम आपण त्या शब्दात मांडू शकत नाही. पोरी, कधी जर माझा बीपी वाढायचा तुला अंदाज दिसला ना पोरी, एका क्षणात मला गोळी आणून द्यायचीस, माझा एका क्षणात आजार बाजूला व्हायचा पोरी. पण ऐका ना, कसा तरी तो बाप रेटत रेटत गाडीपर्यंत लेतो, जावाया समोर उभा राहतो.
ओ जावाई बापू, आयुष्यभर तुमच्या दावणीचा बैल होऊन काम करील जावाई बापू,
पण जसं माझ्या लेकीला मी तळ हातावरच्या फोडाप्रमाणे सांभाळलं ना जावाई बापू, तसंच माझ्या लेकीला प्रेम द्या आणि सांभाळा, तुमच्या दावणीचा बैल होऊन काम करतो. अरे स्वतःच्या पोटच्या मुलासाठी मुलीसाठी जो दुसऱ्याच्या दावणीचा बैल व्हायला तयार असतो त्याला बाप नावाचा राजा माणूस म्हणतात. बाप नावाचा एवढं मोठं अंतकरण जगात देव कोणाला देऊ शकत नाही महाराज. म्हणून ऐका, आज हे दोनही चिरंजीव माझ्या पुढे बसलेले आहेत, घोगे परिवार बसलेला आहे. विचारा यांना, घरातला करता माणूस गेल्याच्या नंतर, बाप गेल्याच्या नंतर अरे काय वेदना असतात, काय प्रपंचाचं दुःख असतं, या परिवाराला विचारा. त्याच्यामुळे आयुष्यात जोपर्यंत आई आणि बाप आहेत तोपर्यंत यांच्यातला देव पाहायला शिका. विटेवरचा देव तुमची सेवा करायला आल्याशिवाय राहणार नाही. आणि काय शास्त्राचे महाराज, हा
28 युगा झाली पांडुरंग परमात्मा तिथं उभा आहे. कशाच्या ताकदीनं उभा आहे? फक्त मायबापाच्या सेवेच्या ताकदीनं उभा आहे,
हे शास्त्र सांगताय आपलं. म्हणून ऐका बरं का, बापाची सेवा करायला शिका. आणि ह्या जगातलं सर्वात मोठं सुख, स्वर्गातलं सुख आणि आनंद कशात आहे, दोन शब्दात सांगू का तुम्हाला? ऐका बरं का, घरात म्हातारा बाप असेल, म्हातारी आई असेल बरं का, कधी आपल्याला जर वाईट व्यसन लागलं असेल, व्यसन करू नका. त्या व्यसनामध्ये जर तुम्ही जर
400-500 रुपये जर घालीत असताना एका टायमाला गणेश महाराजांचा एवढा एक शब्द घेऊन जा, तुमच्या संसाराचं प्रपंचाचं सोनं जर झालं नाही तर कीर्तन करायचं सोडून देईन, कीर्तन काढायचं. ते दोन शब्द घेऊन जा. आयुष्यामध्ये जर वाईट व्यसन असेल, 500 रुपये खर्च करीत असाल, मांसाहार असेल, दारू असेल, त्या 500 रुपयाचं एकच करा मामा, 100 रुपयाचे बदाम विकत घ्या. फक्त प्रयत्न करा माझ्यासाठी, मी तुमचं लेकरू म्हणून समजा. 15 दिवस प्रयत्न करा. नाही सोनं झालं प्रपंचाचं तर कीर्तन सुटलं माझं आयुष्यभराचं. ऐका, 100 रुपयाचे बदाम घ्या, 100 रुपयाचे काजू घ्या, 100 रुपयाचे पिस्ते घ्या आणि उरलेले 200 रुपये आहेत ना, ते 200 रुपयाचे पाठी पुस्तक नेऊन घरी लेकरांना द्या. घरी गेले ना ते 100 रुपयाचे घेतलेल्या बदामातले 2-3 बदाम रोज सकाळी आईच्या हातावर मांडा, 2-3 बदाम बापाच्या हातावर मांडा, 2-3 काजू आईच्या हातावर मांडा, 2-3 काजू बापाच्या हातावर मांडा, उरलेलं सगळं बायकोच्या हातात द्या. रोज सकाळी बापाला हे तुम्ही फक्त प्रयत्न करून द्या महाराज. 15 दिवसात तुमचं प्रपंचाचं सोनं नाही झालं तर महाराज गणेश महाराज खेडकर पुन्हा या नारदाच्या गादी उभे दिसणार नाहीत, नाही दिसणार महाराज. म्हणून ऐका, एवढं करायला शिका. झालं, 10 मिनिटात 15 मिनिटात आपली सेवा संपवतो. हा, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला डोळे नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, आणि ज्याला आई आणि बाप नाही त्यांनाच मायबापाची किंमत विचारा, तेव्हा मायबापाचं महत्व तुम्हाला कळेल. विठ्ठल विठ्ठल
म्हणून लक्षात ठेवा, आपली संस्कृती आहे महाराज, मायबापाला जपणं, धर्मसेवा करणं, राष्ट्रसेवा करणं. आणि ऐका, आयुष्यात काहीच नाही जगलं जमलं माणसाला, एक करायचं आई बापासाठी, मुली असतील मुलं असतील. ऐका, नाही नाव कमवता आलं तरी चालेल, नका कमवू. नाही शिक्षण घेता आलं नका शिकू, नाही काम करता आलं नका काम करू. पण ऐका ना, शेवटच्या श्वासापर्यंत त्या देवस्वरूप आईची आणि देवस्वरूप बापाची मान कधी समाजात खाली होईल असं कधी पुरी आणि पोरांनी जगायचं नाही. याच्यापेक्षा आनंद बापाच्या आयुष्यात दुसरा कोणताच नसतो. निष्कलंकित जीवन जगायचं महाराज, निष्कलंकित. मला सांगा, आणि गर्व कोणत्या गोष्टीचा करायचा नाही. पाण्यापेक्षा पातळ काय हो जगात? काहीच नाही, बरोबर? पृथ्वीपेक्षा जड काय आहे? बोला. काहीच नाही. अग्नीपेक्षा तेज काय आहे? काहीच नाही ना. बरं, मला एक सांगा, काजळापेक्षा काळं या जगात काय आहे? नाही ना. तुमचं उत्तर देतो. मी अनुप जलोटांचं ऐकलेलं आहे, खूप सुंदर आहे. हा, जल से पतला कौन है, जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अग्नि से तेज है, कौन काजल से काली. हा? याचं उत्तर खूप गोड सांगितलं बरं का, ऐका. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अग्नि से तेज है, कलंक काजल से काली. कलंक हा काजळापेक्षा काळा आहे महाराज. म्हणून निष्कलंकित जीवन माणसानं जगायला शिकावं. आणि या सगळ्यापासून आपल्याला सावध करतात. कोण सावध करतात? ते संत सावध करतात. कसे सावध करतात ऐका. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जाग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग जाग.
हात वरती करा एकदा.
जाग जाग बोलते.
हा, सगळेजण हात वरती करा. शाबास. प्रत्येकानं वाजवलेली टाळी अश्रू भाऊंच्या पुण्यामध्ये सामील झाली पाहिजे. त्यांचं पुण्य वाढलं की भगवंतानं त्यांना मोक्ष दिला म्हणून समजा. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जाग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते, जाग जाग बोलते.
जागता जगदेव राखा काही भाव.
जागता जगदेव राखा काही भाव.
ए अवघा क्षेत्रपाळ पूजा वास कोळ.
अवघा क्षेत्रपाळ पूजा वास कळ.
पूजा पुष्प काही फल पुष्प तो.
पूजा पत्र काही फल पुष्प तो.
हे बहुता दिवसा फेरा आला या नगरा.
दिवसा फेरा आला या नगरा.
नका घेऊ भार धर्म तोची सार.
नका घेऊ भार धर्म तोची सार.
तुका म्हणे दान द्यावे ते आनंद.
तुका मागे दान द्यावे ते आनंद.
तुका मागे दान द्यावे ते आनंद.
मागे दान द्यावे ते आनंद.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जाग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग बोलती, जाग जाग बोलती.
हे जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जाग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते, जाग जाग बोलते.
कशाला डीजे पाहिजे हो? हा, वारकरी चाली तुमच्या डीजेला फिक्या पाडतील महाराज. हा, या चालीत बसलेले म्हातारे सुद्धा हा घालायला लागले बसल्या बसल्या महाराज. हा, कशाला इकडं नाचावं महाराज? आपले पोरं त्या डीजे पुढं हात हात जे वाजव काना खाली वाजवताय, दुसरं काय वाजव.